मी डॉक्टर संगीता कऱ्हाळे, कृषी विज्ञान केंद्र खरपुडी jalna येथे गृहविज्ञान तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आता सध्या आपण इथे गृह कृषी विज्ञान केंद्राच्या कॅम्पसमध्ये पोषण बाग जी आपण बनवली आहे त्या ठिकाणी आलेलो आहेत. आता या पोषण बागेमध्ये आपण एका गुंठ्यामध्ये आदर्श पोषण बाग की जे एका कुटुंबाला पाच ते सात कुटुंब संख्या असेल अशा कुटुंबाला आपल्याला इथे उपयुक्त अशी पोषण बाग आपण तयार केलेली आहे. या पोषण बागेमध्ये जवळपास तेवीस भाज्या आणि दहा फळभा फळभाज्यांची म्हणजे फळांचे रोपांची लागवड आपण इथं केलेली आहे. आपण पाहू शकता की याच्यामध्ये आपण पालेभाज्या, फळभाज्या, कंदभाज्या, वेलवर्गीय तसेच फळांचे रोपं आपण लावलेली. ही पोषण बाग आपण ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये स्थापन केलेली आहे आणि यामध्ये सर्व जो भाजीपाला लावलेला आहे हा सेंद्रिय पद्धतीने आपण केलेला आहे आणि हा याचं बियाणं जे आहे सगळं देशी भाजीपाल्याचं बियाणं आहे की जे आपल्याला परत परत संवर्धन करून तो बियाणं आपल्याला पकडून शेतकरी वारंवार त्याची लागवड करून आपल्या आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी पोषण बागेचा फायदा घेऊ शकतो. आपण बघतोच आहे की आपल्याकडे आपण म्हणतो समतोल आहार घ्यायचा आहे, पण समतोल आहारामध्ये पूर्ण भाज्या आणि फळांचा आपल्याला जे सीझनल फ्रूट आहेत ते पण आपल्या आहारामध्ये आलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण एका गुंठ्यामध्ये खूप छोट्या जागेमध्ये आपण हे नियोजन केलेलं आहे. तर हे प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं, कारण आपलं आरोग्य चांगलं जपलं तर निश्चित आपलं आपण पाहतोच आहे सध्या कीटकनाशकांचा, रासायनिक खतांचा वापर खूप मोठ्या प्रमाणात पिकांवर होतोय, भाजीपाल्यावर होतोय आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावर खूप मोठे दुष्परिणाम होत आहे. कॅन्सरचं प्रमाण, हृदयविकाराचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये डायबिटीज असेल, हृदयविकार असेल, हार्ट अटॅक असेल, या पद्धतीने सगळ्या आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि याला आपल्याला जर आळा घालायचा असेल तर घरच्या घरी आपण हा रसायनमुक्त भाजीपाला पिकवला पाहिजे की जेणेकरून आपलं आरोग्य खूप चांगल्या पद्धतीने राहील आणि कुटुंबाचं आरोग्य देखील राहील. आता आपण पाहतोय की दैनंदिन याच्यामध्ये आपल्याला जवळपास तीनशे ग्राम भाजीपाला हा आवश्यक आहे, पण आपण तो खात नाही आणि त्यामध्ये तीनशे भाजी तीनशे ग्राम भाजीपाल्यामध्ये कंदभाज्या असतील, पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, याचा सर्वांचा समावेश याच्यामध्ये आला पाहिजे. तसंच शंभर ग्राम आपल्याला फळांचा पण आपल्या आहार आपल्या समतोल आहारामध्ये त्याचा समावेश झाला पाहिजे. त्या दृष्टीने आपण भरपूर याच्यामध्ये पालेभाज्या सुद्धा त्याचा समावेश केला तर त्यामध्ये फायबर्स आणि आपले मिनरल्स, काय म्हणता येईल, मायक्रोन्यूट्रिएंट्स हे सर्व आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहेत. तर निश्चित आपण हा भाजीपाला लागवड केली पाहिजे. या दृष्टीने आपण इथे सेंद्रिय पद्धतीने करतो म्हणजे आता आपला प्रश्न पडत असेल की याला काय करता येईल, तर याच्यामध्ये आपण कीटकनाशकांचा वापर न करता आपण याच्यात निंबोळी अर्क असेल, गांडूळ अर्क असेल, म्हणजे गांडूळ पाणी याचं फवारणी करतो. तसंच ताक सुद्धा आपण तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून साठवून त्याला थोडंसं निरमा त्यात मिक्स करून आपण त्याची देखील फवारणी इथे केलेली आहे. आणि खतांचं म्हणाल तर आपण शेणखताचा वापर इथे केलेला आहे. तसंच आपण गांडूळ खताचा म्हणजे या पोषण बागेमधलं जे पालापाचोळा आहे, काडी कचरा आहे, तसंच शेणखत आहे कुजलेलं, याचा वापर करून मोठ्या प्रमाणात आपण इथं गांडूळ खताचं युनिट छोटंसं बॅग आपण इथं ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण जवळपास चार महिन्यामध्ये एक दोन दोन ते दोन क्विंटलपर्यंत आपण याचा गांडूळ खत तयार करतो आणि त्याचाच वापर आपण इथे या पोषण बागेमध्ये करतो. निश्चित याचा आपल्याला सर्वांना फायदा होऊ शकतो आणि सर्व शेतकऱ्यांना मला तर अशी विनंती आहे की आवाहन करू शकते की प्रत्येकाने आपल्या जिथे उपलब्ध जागा आहे त्या ठिकाणी, समजा ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल अशा ठिकाणी अर्धा गुंठा का होईना पण आपण आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं जर ठेवायचं असेल तर निश्चित आपण हा भाजीपाला लागवड करून आपलं कुटुंबाचं आरोग्य, आपलं स्वतःचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी हा भाजीपाला लावून आपल्या दररोजच्या आहारामध्ये याचा वापर केला पाहिजे. आणि त्यासाठी आपण प्रश्न पडतो प्रत्येकाला शेतकऱ्याला की बियाणं, तर आपण बियाणं देखील इथे आपण जवळपास अठ्ठावीस भाज्यांचं छोटे छोटे पॅकेट्स आपण तयार करून एका किटमध्ये आपण हे तयार केलेले आहे की ज्यामध्ये सेंद्रिय सगळं सेंद्रिय पद्धतीने करता येईल याची सुद्धा माहिती आहे पॉम्पलेटमध्ये दिलेली आहे. तसंच हा बियाणं जे आहे सर्व देशी भाजीपाला बियाणं आहे, त्याच्यामध्ये कंदभाज्या, पालेभाज्या, फळभाज्या या सर्व याच्यामध्ये उपलब्ध आहे. आणि हे बियाणं किट आपल्याला एका गुंठ्यासाठी दोन सीझनमध्ये पुरेल असं आपण केलेलं आहे. तर निश्चित याचा सर्वांनी फायदा घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करते आणि इथे थांबते. धन्यवाद.